या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आज भारत देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन. आजच्याच दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिशांच्या हजारो वर्षाच्या गुलामगिरीतून देशाला स्वातंत्र्य मिळाले. हा ऐतिहासिक सुवर्ण दिन देशभरात मोठ्या उत्साहात, जल्लोषात साजरा केला जात आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त अवघा देश तिरंगी रंगात न्हावून निघाला आहे. आज करवीर तालुक्यातील कुडित्रे येथे DC नरके विद्यानिकेतनमध्ये देखील भारताचा स्वातंत्र्य दिन उत्सव मोठ्या देशभक्तिमय वातावरणात पार पडला. कुंभी कासारी बँकेचे अध्यक्ष आणि गोकुळचे संचालक अजित नरके यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज 79 वर्ष पूर्ण झाली असून देशभरात मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. 15 ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिश सत्तेतून मिळालेल्या स्वातंत्र्याच्या अविस्मरणीय क्षणाच्या स्मरणार्थ हा दिन साजरा केला जात आहे. आज करवीर तालुक्यातील कुडित्रे येथे DC नरके विद्यानिकेतनमध्ये देखील भारताचा स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या आनंदी वातावरणात पार पडला. कुंभी कासारी बँकेचे अध्यक्ष आणि गोकुळचे संचालक अजित नरके यांच्या हस्ते ध्वजपूजन व ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. प्रारंभी पहलगाम हल्ल्यात मरण पावलेल्या पर्यटकांच्या प्रती सहवेदना प्रकट करण्यात आली. त्यानंतर ऑपरेशन सिंदूरमध्ये शौर्य गाजवलेल्या जवानांसाठी आदर व्यक्त करत त्यांच्या शौर्याला सलाम करण्यात आला. यावेळी बोलताना अजित नरके यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आणि शहीद झालेल्या सैनिकांना आदरांजली वाहिली. तसेच ऑपरेशन सिंदूरचे विशेष कौतुक करत हा दिवस देशाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासातील एक अभिमानाचा क्षण असल्याचं सांगितलं.
सध्या आंतरराष्ट्रीय पातळीवर युद्धाचे नगारे वाजले जायला लागलेले आहेत. व्यापार युद्ध सुद्धा मोठ्या पातळीवर पेटलेलं आपल्याला दिसून येत असेल. आणि मग पुन्हा एकदा आपल्याला 80 वर्षापूर्वी, 90 वर्षापूर्वी जावं लागेल आणि आपल्या देशाला महात्मा गांधींनी जो स्वदेशीचा नारा दिला होता तो नारा पुन्हा एकदा आपल्याला आत्मसात करावे लागेल. आपला देश हा आपला स्वाभिमान आहे आणि आपला देश सर्वच बाबतीत स्वयंपूर्ण बनवायचा असेल तर आजपासून आपण सर्वांनीच स्वदेशीचा वापर करण्याकडे प्रयत्न केला पाहिजे.
यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीवर गायलेल्या गीतांनी वातावरण अक्षरशः भारून टाकले होते. तसेच विद्यार्थ्यांनी केलेली कवायतीची प्रात्यक्षिके दाद मिळून गेली. या कार्यक्रमासाठी DC नरके विद्यानिकेतन प्राचार्य, मुख्याध्यापक, शाळा, ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.